शुभदा चॅनलमध्ये तुमचं खूपच मनापासून स्वागत आहे. आणि आजची रेसिपी बघा मस्त अशी एक गोडाची मी घेऊन आलेली आहे. तुम्हाला ते बघूनच समजलं असेल की काय केला करणार आहे ते. आज आपण इमरती करणार आहोत. घरच्या घरी कशी आपण करू शकतो ते आज आपण बघणार आहोत. आणि एकदम मस्त, एकदम खुसखुशीत, एकदम हलकी अशी ही इमरती. तर ही आज आपण इमरतीची रेसिपी बघणार आहोत. आणि चाय आपण व्हिडिओ कंटिन्यू करण्या अगोदर तुम्ही तर माझ्या चॅनलवर फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं व्हिडिओ बघितल्यानंतर लाईक करत जा. आणि खूपच सुंदर आणि खूपच मस्त होती ही इमरती. तर चला पटकन बघूया कशी केली आहे ती एवढी सुंदर इमरती. एका भांड्यामध्ये मी एक वाटीभर उडदाची डाळ भिजत ठेवली होती आणि भिजत ठेवण्या अगोदर तिला मी पाच ते सहा वेळा स्वच्छ धुवून घेतली आहे. आणि सहा तासाने बघा भिजत ठेवल्यानंतर सहा तासाने मस्त अशी डाळ फुलून आलेली आहे आणि डाळ मस्त अशी भिजलेली आहे. आणि हे बघा एका नखाने मी हे करते तरी त्याचे दोन तुकडे होतात आहे. एवढे मस्त सहा तास मी तिला भिजवून ठेवलेलं आहे, भिजवलेली आहे. आणि आता बघा तिला आपण एका भांड्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. आणि एक वाटीच भर मी घेतली होती उडदाची डाळ आणि ती फुलून बघा किती झालेली आहे. तर आता हिला बघा आपण बिना पाण्याचं आपल्याला वाटून घ्यायचं आहे आणि जेवढी बारीक वाटता येईल ना तेवढी ती बारीक वाटून घ्यायची आहे. आणि चला आपण पटकन तिला बारीक वाटून घेऊया. मिक्सरमधून बघा आपण डाळ मस्त अशी एकदम बारीक वाटून घेतलेली आहे. एकदम बारीक तिला पेस्ट करायची आहे. आणि बघा ही मी डाळ वाटताना बिना पाण्याची वाटलेली आहे, पाणी टाकायचं नाही आहे डाळ वाटताना. हे बघा एकदम अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आणि आता तिला आपण एका पसरत भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. बघा या भांड्यामध्ये मी आता हे काढून घेणार आहे पूर्ण बा मिक्सरच्या भांड्यामधली डाळ. वाटलेली डाळ बघा पूर्ण मी आपल्या त्या पट पसरत भांड्यात काढून घेतलेली आहे. आणि बघा हाताच्या साहाय्याने तिला आपण चांगला असं फेटून घेणार आहोत.
आठ ते दहा मिनटं चांगलं तिला फेटायचं आहे. थोडं थोडं असं पाण्याचा शिंतोडा देऊन एक ते दोन चमचे पाणी असं त्याच्यावर शिंपडून ते चांगलं अशी दहा मिनटं असं फेटून घ्यायचं आहे. त्याचे ज्याच्याने खूप डाळ अशी ना फ्लफी होते, एकदम अशी मस्त फुलत फुलते ती डाळ आणि एकदम अशी हलकी होते. जेव्हा आपण ती इमरती बघा तेलामध्ये सोडतो ना फ्राय करायला, तेव्हा ती एकदम एकदम हलकी आणि एकदम खुसखुशीत होते. आणि हे असं केल्याने आपल्याला ह्याच्यामध्ये सोडा, इनो किंवा कॉर्नफ्लॉवर, बेकिंग पावडर काही टाकायची गरज नाही लागत. आणि ही एक ट्रिक आहे ती बघा मी तुम्हाला एकदम मस्त सांगितलेली आहे की डाळ एकदम मस्त फेटून घ्यायची. जेवढी तुम्ही डाळ फेटा तेवढी ती इमरती एकदम हलकी आणि एकदम खुसखुशीत होते. तर बघा डाळ आपली किती मस्त अशी एकदम फ्लफी झालेली आहे. आता या पिठामध्ये बघा मी खायचा नारंगी कलर घेतलेला आहे, ऑरेंज कलर, फूड कलर मी घेतलेला आहे बघा ऑरेंज कलरचा. आणि आता इमरती बघा आपण जेव्हा मिठाईच्या दुकानामध्ये बघतो ना ती एकदम अशी डार्क असते, पण माझ्या माझ्या मिस्टरांना ती एकदम अशी डार्क म्हणजे त्यांना खूप आवडते, पण त्यांना ती कलरची ॲलर्जी असल्यामुळे ती जास्त ते खात नाही, जास्त करून ते लाईटच म्हणजे पदार्थ खातात. त्यांना इमरती ही पदार्थ खूप आवडतो गोडाचा, पण ते डा जास्त डार्क असल्यामुळे ते खाऊ शकत नाही. म्हणून आज बघा मी घरच्या घरी एकदम लाईट कलर वापरलेला आहे आणि ती इमरती मी घरीच तयार करून दिली, म्हणजे क-, आपण आज मी करणार आहे. तर बघा मी जास्त कलर ह्याच्यामध्ये ॲड केलेला नाही आहे, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही तेवढा कलर ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. एकदम असं डार्क होण्यासाठी तर मी ह्याच्यामध्ये थोडंसं अजून फूड कलर ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. आणि त्याचा कलर बघा एवढा सुंदर येतो ना, थोडासा तरी फूड कलर ॲड केला ना तरी कलर खूप सुंदर येतो. तर बघा आणि एकदम फ्लफी झालेलं आहे पीठ आपलं तयार. हे बघा मी आता थोड्याशा पाण्यामध्ये पीठ तुम्हाला मी दाखवून दाखव म्हणजे टाकून दाखवते. तर हे बघा लगेचच असं तरंगतं. तर हे अशा पद्धतीचं पीठ तयार झालेलं पाहिजे. खूप मस्त आपले इमरती तयार होतात आणि एकदम हलक्या आणि खुसखुशीत तयार होतात. तर बघा असंच आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. आपलं इमरतीचं पीठ तयार झालेलं आहे. चला आता आपण एका साईडला मस्त छान असं एक तारी पाक तयार करायला करायला घेऊया. पीठ बघा मस्त तयार झालेलं आहे. ते आता आपण दहा मिनटं बाजूला ठेवूया. आणि आता इथे बघा गॅसवर मी छोटं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये एक एक वाटी साखर बघा मी घेतलेली आहे. आता त्याच वाटीने मी उडदाची डाळ पण घेतलेली होती आणि त्याच वाटीने आता मी एक वाटी साखर घेतलेली आहे. तर आता ह्याच्यामध्ये बघा साखर बुडेल इतपतच पाणी ॲड करायचं आहे. अर्धी वाटीपेक्षा पण मी कमी पाणी ह्याच्यामध्ये ॲड करते. साखर बुडेल इतपतच आपल्याला पाणी घ्यायचं आहे, कारण आपल्याला जे जिलेबीला पाक लागतं त्याच पद्धतीचं एक तारीचं पाक आपल्याला करून घ्यायचं आहे.
तर बघा आता साखर पूर्ण आपण वितळून घेऊया. साखर बघा पूर्णपणे वितळलेली आहे आणि आता आपण साखरेमध्ये पाण्याचं प्रमाण कमी घेतल्यामुळे पाक करायला वेळ नाही लागत. तर साखर बघा पूर्णपणे वितळलेली आहे आणि पाक तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि साखर वितळली ना की त्यानंतर लगेच पाच मिनिटांमध्येच पाक तयार होतो. हे बघा आपल्याला एक तारी पाक तयार करून घ्यायचा आहे आणि त्याची तार बघा मस्त येते आहे, म्हणजे आपला पाक मस्त छान तयार झालेला आहे. पाकाला तार बघा किती मस्त, एक तारी एक तार किती मस्त येते बघा, म्हणजे आपला पाक एकदम बरोबर एकदम परफेक्ट तयार झालेला आहे इमरतीसाठी. तार बघा किती मस्त येते आणि पाक आपला एकदम पटकनच तयार झालेला आहे, कारण आपण पाकामध्ये पाणी कमी घेतल्यामुळे पाक लगेचच तयार होतो. कधी पण एक वाटी पाक घेतला ना त्याच्यामध्ये अर्धी वाटीपेक्षा पण पाणी आपण ॲड करायचं असतं. आणि आता बघा ह्याच्यामध्ये पाकात मी एक चमचाभर वेलची पूड ॲड केलेली आहे आणि मी आता गॅस पण बंद केलेला आहे मगाशी जेव्हा आपण तार पाकाची बघत होतो तेव्हाच. तर आता चला आपण लगेच इमरती तयार करायला घेऊया. मी बघा इथे एक ग्लास घेतलेला आहे आणि माझ्याकडे पायपिंग बॅग पण आहे. हे बघा जे केकला वगैरे यूज करतात ना ती पायपिंग बॅग आहे. तर तुमच्याकडे पायपिंग बॅग नसेल तर एखादी दुधाची पिशवीनी पण तुम्ही करू शकता. छोटंसं त्याला होल करून दुधाच्या पिशवीला त्याच्याने पण तसं पण तुम्ही करू शकता. आता बघा मी या पायपिंग बॅगला एका ग्लासाला लावून घेतलेला आहे आणि त्यामध्ये एक ते दोन चमचे आपण इमरतीचं जे पीठ तयार केलं आहे ना ते ह्याच्यामध्ये आपण भरून घेणार आहोत. आणि भरून झाल्यानंतर तिला थोडंसं टॅप करायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये जी हवा भरलेली असेल ना ती पूर्णपणे निघून जाते. तयार पीठ पण बघा पायपिंग बॅगमध्ये आपण भरून घेतलेलं आहे. आताच एका साईडला बघा मी छोटासा पॅनमध्ये तेल पण गरम करत ठेवलेलं आहे. तेल जास्त गरम नाही करायचं, लो फ्लेमवरच तेल गरम कराय करत ठेवायचं आहे, जास्त गरम करून घ्यायचं नाही आहे. तर आता आपण बघा लगेचच इमरती करायला घेऊया. इमरती करताना बघा सुरुवातीला छोटासा राऊंड करायचा, गोलाकार करायचा आणि त्या गोलाकारवर गोल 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 असं फिरवत जायचं. छान त्याची डिझाईन तयार होते आणि आपलं पीठ एवढं मस्त तयार झालं आहे ना, ती इमरती किती मस्त छान अशी फुलते बघा आणि ती फुलून एकदम अशी हलकी होते.
आपण इमरती सोडतो ना त्याच्यापेक्षा बघा दुप्पट ती इमरती फुलली जाते आणि एवढं मस्त पीठ आपलं तयार झालेलं आहे, एकदम परफेक्ट. न सोडा इनो काहीच न वापरता तरी पण आपलं पीठ एवढं मस्त तयार झालेलं आहे. तर आता इमरती बघा, आणि लगेचच पलटी करायचं नाही आहे, सोडल्यानंतर थोड्या वेळाने त्या पलटी करायच्या आहे. आणि आता माझ्याकडे हा पॅन छोटा आहे म्हणून मी एका टायमाला दोन किंवा तीनच सोडत आहे, कारण आणि त्या फुलतात पण आहे डबल, म्हणून दोन ते तीनच सोडत आहे. आणि सोडल्यानंतर बघा लगेच पलटी नाही करायचं आहे, एक साईड पूर्ण थोडीशी क्रिस्पी झाली की मग आपण पलटी करून घेणार आहोत. इमरती बघा एका साईडने मस्त अशी क्रिस्पी झालेली आहे आणि ती आता मी पलटी करून घेते आहे. आणि ती दिसायला पण बघा त्या डिझाईनमुळे किती सुंदर दिसत आहे ना. आता आपण इमरती घरच्या घरी मस्त असं कधीही सणाला किंवा कोणी पाहुणे येणार असेल तरी पण आपण करू शकतो मस्त अशी खुसखुशीत इमरती, मस्त अशी रसाळ. तर तुम्ही पण ही रेसिपी करून बघा नक्की घरच्या घरी. आणि त्याला काहीच पूर्वतयारी लागत नाही, फक्त डाळ भिजवावी लागते सहा तास, पाच ते सहा तास. एकदा डाळ भिजलेली असेल ना तर मस्त आपण इमरती बघा घरच्या घरी करू शकतो छान अशी. तिला मी आता काढून घेतलेली आहे चमच्याच्या साहाय्याने. आणि आपण बघा पाक तयार केला होता त्याच्यामध्ये मी ॲड करत आहे. पाकामध्ये जास्त ठेवायचं नाही आहे, फक्त दोन्ही बाजूनी भिजवायचं आहे आणि जस्ट काढायचं आहे. ती लगेचच पाक पण लगेच अशी शोषून घेते, म्हणून तिला जास्त वेळ काही ठेवायची गरज नाही आहे पाकामध्ये. आणि आता बघा तशाच मी दुसऱ्या पण तळून घेते इमरती. आणि ह्याच प्रकारे बघा मी दुसऱ्या पण बाकीच्या पण जेवढं पीठ आहे तेवढं मी तुम्हाला करून दाखवते. इमरती एवढं मस्त तयार होतात. हे बघा मस्त डिझाईनमुळेच ती इमरती खूप छान दिसते, तयार होते. आणि मस्त अशी इमरती तयार झालेल्या आहेत, मस्त अशी छान बघा. तर चला मी ह्याच प्रकारे दुसऱ्या पण करून घेते पटापट. सर्व इमरती बघा मी करून घेतलेलं आहे. आणि मस्त अशा बघा केळीच्या पानाचं ताट आहे, त्याच्यामध्ये मस्त मी असं सर्व केलेलं आहे. आणि ती डिझाईनमुळेच बघा किती सुंदर दिसते. आणि कलर मी एकदम लाईट ठेवलेला आहे इमरतीचा, जास्त डार्क केलेला नाही आहे. पण इमरतीची जी चव आणि सेम टेक्स्चर तसंच आहे, इमरतीचंच आहे, फक्त कलर मी थोडा लाईट ठेवलेला आहे. आणि किती क्रिस्पी झालेली आहे बघा, एकदम खरपूस.
आणि पाकामध्ये जास्त वेळ न ठेवता लगेच डीप करून काढलेलं आहे इमरतीला. बघा खूपच मस्त आहे, एवढी चवीला होते ना मस्त छान अशी. तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा आणि आवडल्यावर मला कमेंट करून सांगा आणि ही रस रेसिपी नक्की करून बघा. आता सण आपले मस्त म्हणजे आता श्रावण चालू होईल, रक्षाबंधन आहे, आपले मराठी सण चालू होतील, तर काही ना काही आपण नेहमी गोडाचं करतच असतो. तर ही इमरती रेसिपी खूप मस्त आहे, तुम्ही करून बघा. फक्त पूर्वतयारी म्हणजे डाळ भिजत ठेवणे. डाळ भिजत भिजलेली असेल तर आपली मस्त ही रेसिपी तयार होते दहा मिनटामध्ये. तर तुम्ही नक्की करून बघा. आणि माझ्या चॅनलवर तर तुम्ही फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं लाईक करा. आणि चला ही रेसिपी करून बघा. Thank you.